नमस्कार शेतकरी मित्रांनो, ADVANCE PESTICIDES तर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे. आपल्यासोबत अंदरसूल येथील प्रगतशील कांदा उत्पादक शेतकरी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी अनिल राधाकिसन सोनवणे, राहणार अंदरसूल.
अं, मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पंचवीस.
अं, धन्यवाद अनिल भाऊ. अं, अनिल भाऊ, तुम्ही या प्लॉटमध्ये आपलं ADVANCE PESTICIDES कंपनीचं जे सिबॉन सेंद्रिय कार्बन असलेलं त्याचा वापर केला होता, तर अं, कधी केला होता आणि त्याचे तुम्हाला काय रिझल्ट मिळत आहेत?
हं. सिबॉनचा ज्यावेळेस मस्के सर माझ्याकडे आले त्यावेळेस आपलं प्रॉडक्ट नवीनच होतं. त्यावेळेस अं, त्यांचा आग्रह होता की तुम्ही वापरून बघावं, तुमच्या शेतीकरता खूप उपयुक्त राहील.
अगदी बरोबर. हम्म.
त्यावेळेस आम्ही वापरलं तर त्यावेळेस खूप छान आम्हाला रिझल्ट मिळाले. त्या रिझल्ट मिळाल्यानंतर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना रिकमेंड केलं की तुम्ही हे प्रॉडक्ट वापरलं पाहिजे. ते वापरायचं कारण आम्हाला शेतकरी विचारायचं की याचं काय टॉनिक आहे का काय आहे? म्हणलं हा कसलाही तो प्रकार नाही. जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीतलं सेंद्रिय जे कर्ब आहे ते चांगलं वाढतं आणि जी माती जमिनीची ती एकदम भुसभुशीत राहते.
बरोबर,
म्हणजे मुळ्यांना जी ग्रोथ मिळते तर भुसभुशीतपणा असल्यामुळं ते जमीन चांगली सुधारते त्याने.
अगदी बरोबर. म्हणजे जुबुजुबुशीतपणा असलं तर ऑक्सिजन लेवल चांगली वाढते, परिणामी रूट झोन चांगला वाढतो आणि आपण दिलेले न्यूट्रिशन फर्टिलायझर त्याचा अपटेक वाढतो आणि त्याचे परिणाम आज तुम्ही बघू इच्छिता म्हणजे म- आपण बाहेर बघतो जवळपास अं, कांदा पिकामध्ये ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत व्हेरिएशन आहे मानीच्या बाबतीमध्ये.
हा हम्म. सगळे वाढ हा अपटेक वाढतं. बरोबर. मानेच्या बाबतीत नाही, आमच्या प्लॉटवर तुम्ही आताच प्लॉटवरती बघू शकता.
तुमच्या प्लॉट मधली काय परिस्थिती?
तुम्ही आता आपलाच प्लॉट आहे, कारण एकसारख्या ज्या मानी म्हणतो आपण, लोकांचे जे म्हणणं आहे की दांडे कशा असतात, एकदम एकसारखे.
बरोबर, एकसारखे.
त्याच्यामुळं आता ह्या याच्यात एक पाण्यानंतर आम्ही त्याला हार्वेस्टिंगला का काढणार आहे.
बरोबर.
पण आज बी पातीची जी परिस्थिती ती खूप चांगली आहे, एकदम हिरवळ आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का मी ह्या वर्षी माझं वीस लिटर सिबॉन झालेलं.
अरे वा. हे बघा, म्हणजे अं, असे
पण वा शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे, कारण भविष्यात जमीन सुधारलीच पाहिजे, नाहीतरी अजून सात आठ वर्षात जमीन नापीक व्हायचं मार्गावर जाईल.
हम्म, अगदी बरोबर. हा लाखातला एक शब्द अ, अनिल भाऊंनी आता वापरलाय की अ, दिवसेंदिवस आपण रासायनिक खतांचा अतिरेक आपल्या जमिनीमध्ये करतोय आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने भोगायला मिळतात. कारण रासायनिक खतांचा अतिरिक्त खर्च वाढत चाललाय, परिणामी उत्पादनामध्ये घट होत चालली आहे. तर अ, नुसतंच रासायनिक खतं औषधांवरती शेती होत नसते. शेतीला सगळ्यात महत्त्वाची गरज आहे निरोगी मातीची, आणि ती निरोगी माती अ, आपल्याला जपणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला त्या जमिनीमधले सूक्ष्मजीवाणू त्यांच्याकडे त्यांचं डेव्हलपमेंट, त्यांची क्वांटिटी, त्यांची वाढती संख्या याची गरज आहे. आणि जे आपलं सिबॉन आहे अ, ज्यामध्ये बावन्न टक्के सेंद्रिय कर्ब आणि चाळीस टक्के प्रोटीनयुक्त असलेलं, ते त्या जीव सूक्ष्म जीवाणूंचं तयार अन्न म्हणून काम करतं आणि परिणामी ते सूक्ष्म जीवाणू आपल्या जमिनीमध्ये या वेगवेगळ्या डेव्हलपमेंट करतात, न्यूट्रिशनचा अपटेक चांगला होतो. तर माझं प्रत्येक कांदा उत्पादकाला हीच विनंती राहील की आपणही आपल्या जमिनीमध्ये एकदा ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं जे सीबॉन आहे ते वापरून त्याचा अनुभव घ्यावा. धन्यवाद. धन्यवाद अनिल भाऊ.